त्या रात्री आश्रमाच्या टेरेसवर अर्जुन आणि काव्या एकटेच उभे होते. चांदण्यानी भरलेलं आकाश, थंडगार वारा आणि दोघांच्या मनात दडपलेलं प्रेम, सगळं काही एकत्र आलं होतं. काव्या हलक्या आवाजात म्हणाली, "अर्जुन, आपलं नातं खरं असलं तरी खूप अडथळे आहेत. तुझ्या आईला मी आवडत नाही, समाजालाही हे मान्य नाही." अर्जुनने तिचा हात घट्ट धरला. "काव्या, मला फक्त तुझी गरज आहे. आई, समाज, पैशाचं साम्राज्य सगळं आहे माझ्याकडे, पण तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे." हे ऐकून काव्याचे डोळे ओले झाले. ती वळली तेव्हा अर्जुनने तिला अलगद आपल्या मिठीत घेतलं. क्षणभर सगळं शांत झालं. फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज ऐकू येत होता. अर्जुनने तिच्या डोळ्यात पाहत विचारलं, "मला एक संधी देशील का, खरं आयुष्य तुझ्यासोबत घडवायची?" काव्याने काही न बोलता हळूच मान डोलावली. तिच्या गालावर ओघळलेला अश्रू अर्जुनने आपल्या बोटांनी पुसला आणि मग अलगद तिच्या ओठांवर हलकासा स्पर्श केला. काव्या थोडी लाजली, पण त्याच्या बहुपाशात तिने स्वतःला सुरक्षित वाटलं. क्षणभर तिचे डोळे मिटले आणि तीही त्या चुंबनाला प्रतिसाद देऊ लागली. त्या रात्री दोघांनी एकमेकांना पहिल्यांदा मनापासून स्वीकारलं. गेल्या गैरसमजांचे, कटांचे, वेदनांचे ओझं मागे राहिलं. आता फक्त प्रेम आणि विश्वास आणि एक नवी सुरुवात होती. काही दिवसांनी अर्जुन आणि काव्या एकत्र शहरात परतले. अर्जुनने ठाम निर्णय घेतला होता. आता लपून छपून नाही, तर सगळ्यांसमोर काव्याला स्वीकारायचं. त्या संध्याकाळी एका मोठ्या बिझनेस पार्टीत अर्जुनला सन्मानित करण्यात आलं होतं. सगळा उच्चभ्रू समाज, पत्रकार, टीव्ही कॅमेरे उपस्थित होते. आणि तिथेच अर्जुनने अचानक स्टेजवर माईक घेतला. "माझं आयुष्य फक्त पैशांनी नाही, तर एका व्यक्तीच्या प्रेमाने पूर्ण झालं आहे. आज मी तुम्हा सगळ्यांसमोर माझ्या जीवनसाथीची ओळख करून देतो." सगळीकडे शांतता पसरली. अर्जुनने हात पुढे केला आणि गर्दीतून काव्या स्टेजवर आली. प्रेक्षकांमध्ये खळबळ उडाली. पत्रकारांचे कॅमेरे चमकू लागले. काही लोक कुजबुजू लागले, ही तर ती साधी मुलगी, अर्जुनची पत्नी? आणि अर्जुनची आई तर रागाने थरथरत होती. अर्जुनने मात्र कुणाकडे लक्ष दिलं नाही. त्याने सगळ्यांसमोर काव्याचा हात धरला आणि म्हणाला, "ही माझी पत्नी आहे, माझा अभिमान आहे. कोणाला आवडो वा न आवडो, यापुढे माझ्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हिच्यासोबत घालवणार आहे." संपूर्ण हॉल टाळ्यांनी दणाणून गेला. काव्याच्या डोळ्यांतून अश्रू वाहत होते, पण ते आनंदाचे होते. स्टेजवर अर्जुनने तिच्या कपाळावर प्रेमाने चुंबन दिलं. तो क्षण म्हणजे त्यांच्या प्रेमाचं जगासमोर झालेलं घोषणपत्र होतं.
पण सगळं इतकं सोपं नव्हतं. अर्जुनच्या आईने मनात ठरवलं, अर्जुनला मी माझ्या हातातून निसटू देणार नाही. काव्याला संपवणं हेच माझं आता ध्येय आहे. अर्जुनने जाहीर केल्यानंतर काही दिवसातच तो ठाम झाला. काव्या माझी पत्नी आहे हे सगळ्यांना कळलं आहे. आता आपण योग्य रीतीने विवाह सोहळा करूया. ना समाजाचं भय, ना कुणाची भीती. काव्या थोडी दडपली. अर्जुन, तुझ्या आईला हे मान्य होईल का? अर्जुनने तिचे हात हातात घेतले. ती मान्य करो वा ना करो, मला फक्त तुझा होकार हवाय. बाकी सगळं मी पाहीन. लग्नाची तयारी जोरात सुरू झाली. फुलांच्या सजावट, मेहंदी, संगीत, हवेतच आनंद पसरला. काव्या लाजत लाजत नवरीच्या रूपात सजली होती. लाल जोडा, कपाळावर टिकली, डोळ्यात प्रेमाची चमक. अर्जुन तिला पाहून मंत्रमुग्ध झाला. पंडितने मंगलाष्टक सुरू केले. दोघेही सात फेऱ्या घेत होते. प्रत्येक फेऱ्यात अर्जुनच्या डोळ्यात वचन होतं, तर काव्याच्या डोळ्यात विश्वास. शेवटी सिंदूर भरतानाचा क्षण आला. अर्जुनने अलगद तिच्या कपाळावर सिंदूर लावला. मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं आणि दोघं अधिकृतपणे पती-पत्नी झाले. गर्दी टाळ्यांनी दणाणून गेली. पण कोपऱ्यात उभी असलेली अर्जुनची आई मनात म्हणाली, ही फक्त सुरुवात आहे काव्या. तू माझ्या मुलाची पत्नी म्हणून जगू नये याची काळजी मी घेईन. पण त्या क्षणी अर्जुन आणि काव्या त्यांच्या प्रेमात हरवले होते. लग्नानंतर रात्री अर्जुनने आपल्या नव्या नवरीला मिठीत घेतलं. आता तू कायमची माझी झालीस. आयुष्यभर तुला असंच जपणार आहे. काव्या लाजून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते आणि पहिल्यांदा त्यांचा सपनांचा सुहागरात सुरू होतो. लग्नाच्या गोंधळानंतर रात्री उशिरा काव्या हळूच नववधूच्या रूपात सजून आपल्या खोलीत आली. खोलीत गुलाबाच्या पाकळ्या, सुगंधी मेणबत्त्या, मंद दिव्याचा प्रकाश, सगळं वातावरण स्वप्नासारखं वाटत होतं. काव्या लाजून दाराशी उभी राहिली. अर्जुनने तिला हळूवार हात धरून आत नेलं. इतकी लाजतेस का काव्या? आजपासून तू माझी फक्त आहेस. अर्जुनने तिच्या डोळ्यात पाहत कुजबुजलं. काव्याचा चेहरा लालेलाल झाला. ती हळूच म्हणाली, मला अजूनही विश्वास बसत नाही अर्जुन, इतक्या अडचणीनंतर आपण खरंच एकत्र आलोय. अर्जुनने अलगद तिचं घुंगट उचललं. तिचे ओठ थरथरत होते. तो जवळ गेला, तिच्या गालावर मग कपाळावर हलकं चुंबन घेतलं. काव्या डोळे मिटून त्याच्या मिठीत विरघळली. अर्जुनने तिच्या हातातून दागिने काढून ठेवले. केसांमध्ये बोट फिरवत म्हणाला, आजची रात्र फक्त आपल्या प्रेमासाठी आहे.
आता कुणी आपल्याला वेगळं करू शकणार नाही. दोघेही हळूहळू एकमेकांच्या जवळ आले. हृदयाचे ठोके वेगाने वाजत होते. अर्जुनने काव्याला आपल्या मिठीत घट्ट सामावून घेतलं आणि तिच्या ओठावर पहिल्यांदाच प्रेमाने चुंबन घेतलं. क्षणभर जग थांबल्यासारखं वाटलं. फक्त त्यांच्या श्वासांचा आवाज, गुलाबांचा सुगंध आणि एकमेकांच्या मिठीतली ऊब. रात्रभर ते बोलत राहिले, हसत राहिले आणि प्रेमाच्या स्पर्शात हरवून गेले. काव्याच्या डोळ्यात समाधान होतं. हा माझा नवरा, माझं प्रेम, माझं आयुष्य. आणि अर्जुनच्या डोळ्यात वचन होतं, मी तुला कायम जपेन. पण त्याच वेळी घराच्या एका अंधाऱ्या कोपऱ्यात अर्जुनची आई विषारी नजरेने त्यांचं सुख पाहत होती. या नात्याला मी कधीच टिकू देणार नाही, ती मनात म्हणाली. सकाळ झाली. काव्या पहिल्यांदा अर्जुनच्या पत्नी म्हणून उठली. तिच्या चेहऱ्यावर अजूनही रात्रीच्या आठवणींची लाली होती. ती हळूच स्वयंपाकघरात गेली. सासरच्या घरातली पहिली सकाळ होती. सगळं घर काव्याने केलेल्या स्वादिष्ट जेवणाने सुगंधित झालं. अर्जुन तिच्याकडे बघतच राहिला. इतकं लवकर सगळ्यांना जिंकशील असं वाटलं नव्हतं मला. काव्या लाजून म्हणाली, हे सगळं तुझ्यासोबत असल्यामुळेच शक्य झालं आहे. दरम्यान अर्जुनची आई चेहऱ्यावर हसू आणून सगळ्यांच्या समोर काव्याचं कौतुक करत होती, पण आतून ती जळत होती. ही मुलगी इतक्या लवकर सगळ्यांना आपलंसं करते, मला काहीतरी करावंच लागेल. त्या दिवशी अर्जुन काव्याला घेऊन शहरात बाहेर गेला. हातात हात घालून दोघं फिरत होते. कधी शॉपिंग, कधी आईस्क्रीम, कधी फक्त एकमेकांकडे बघत हसणे. त्यांचं नातं आता आणखी गोड होऊ लागलं. एका ठिकाणी अर्जुनने अचानक तिला मिठीत घेतलं आणि कुजबुजला, काव्या, मला अजूनही काल रात्रीची स्वप्नवत क्षण विसरत नाहीयेत. काव्या लाजून त्याच्या छातीत डोकं लपवते. पण घरी परतल्यावर त्यांना एक धक्का बसतो. आईने सर्वांसमोर मुद्दाम बोलावून दाखवलं, काव्या, तुझ्या माहेरून अजून सोनं, दागिने का आले नाहीत? आमचं समाजात हसू होतंय. काव्या चकित झाली. अर्जुन संतापला, आई, हा काय मुद्दा काढलात? मला दागिन्यांपेक्षा काव्याचं प्रेम महत्त्वाचं आहे. आई मात्र मनातच हसत होती, हळूहळू मी यांच्यात फूट घालीन. अर्जुन आणि काव्याचा संसार गोड सुरुवातीने सुरू झाला होता. पण अर्जुनची आई दिवसेंदिवस तिची विषारी योजना पुढे नेत होती.
एका सकाळी घरात सगळे नाश्त्यासाठी बसले होते. अर्जुनची आई मुद्दाम बोलली, "काव्या, काल तुझ्या माहेरून फोन आला होता. म्हणत होते लवकरच अजून सोनं, पैसा देऊ, म्हणजे आपली मान राखली जाईल." काव्या चकित झाली. तिला माहीत होतं, तिच्या माहेरचं घर साधं आहे. ते कधीही अशी वचनं देणार नाहीत. पण आईच्या बोलण्यावर सगळे नातेवाईक बोट दाखवू लागले. काव्याच्या डोळ्यात पाणी आलं. ती काही बोलणार एवढ्यात अर्जुन रागाने उठला. "बस झालं आई. माझ्या पत्नीसाठी अशा गोष्टी मी कधीच सहन करणार नाही. तिला पैशांनी, दागिन्यांनी मोजू नका. ती माझ्यासाठी अनमोल आहे." काव्याचं मन अर्जुनच्या या पाठिंब्याने भरून आलं. ती नंतर त्याच्या खोलीत आली. डोळ्यातून अश्रू गळत होते. "अर्जुन, तू असं नेहमी माझ्यासोबतच उभा राहशील ना?" अर्जुनने तिचे अश्रू पुसले. तिला घट्ट मिठीत घेतलं आणि तिच्या कपाळावर चुंबन घेत म्हणाला, "काव्या, माझं आयुष्य तू आहेस. जगाशी भांडावं लागलं तरी मी तुझ्यासाठी नेहमी उभा राहीन." त्या रात्री दोघे बाल्कनीत बसून एकत्र चांदणं बघत होते. अर्जुनने तिचा हात धरून हलक्या स्वरात विचारलं, "काव्या, आपल्याला एक लहानसं, गोडसं भविष्य घडवायचं आहे. तुला आपल्याला मूल हवं आहे का?" काव्या लाजली, डोळे खाली केले आणि कुजबुजली, "हो अर्जुन, तुझ्यासोबत मला पूर्ण आयुष्य हवंय." अर्जुनने तिच्या ओठांवर गोड चुंबन घेतलं. क्षणभर दोघं त्यांच्या जगात हरवून गेले. पण दुसऱ्या बाजूला अर्जुनची आई अजून मोठा डाव आखत होती. ती म्हणाली मनाशी, काव्याचं सुख मी फार दिवस टिकू देणार नाही. आता असा वार करीन की या नात्यात तडे पडतील. चला तर भेटूया पुढच्या भागात. तर कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि अंतरंगी कथा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.